Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रभाग क्रमांक 5 बाळे केगाव हद्दवाढ परिसरात होम टू होम प्रचाराची सुरुवात झाली असून राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आनंद चंदनशिवे, भाग्यश्री काळे, महादेवी रणदिवे व गणेश पुजारी यांच्या प्रचारार्थ आज जय मल्हार आकाशनगर, अंबिकानगर, नंदीमठ नगर, साईनगर, ठोकळनगर, मेंगाणे नगर, नामदेव शिंपी सोसायटी, शिवांगण नगर, डुमणे नगर, कमलेश नगर, तोडकर वस्ती परिसरामध्ये होम टू होम प्रचार करण्यात आला. या दरम्यान भागातील घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. या होम टू होम प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या 8 वर्षात आनंद चंदनशिवे व गणेश पुजारी यांच्या माध्यमातून केलेली विकास कामे डोळ्यासमोर ठेवून पुढील काळातही चारही नगरसेवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब तांबे, उमर शेख, रवींद्र काळे, उमेश रणदिवे, हृदयनाथ मोकाशी, बलवीर तीर्थकर, बिभीषण बाकले, सोमनाथ करंडे, मुकेश मोकाशे, किरण वाळके व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय चाललंय?
शिदुरी करायला तर आम्ही तुम्ही निवडून येणार आहे म्हणून. मी अगोदरच म्हणले तिथं आहे तर मी तुम्हाला बघून म्हणलं नव्हतं. विचारा आमच्या दीदीला.
नाही, तुम्हाला माहिती आहे इथं प्लास्टिक लाईन होत्या, किती चिखल व्हायचा. मी दादा या.
आम्ही
माझं नाव परमेश्वर कांबळे, तोडकर वस्ती बाळे. इथं रस्ता, लाईट कसली सुविधा नव्हती. खड्डे, पाण्याचं रस्ता जायला येत नव्हतं. म्हणजे वयस्कर माणसालासुद्धा लई अडचण होती. पुजारी साहेबांनी एक चंदन शिवदादाला सांगून हे रस्ता करायला लागलो. मग लाईट आली, रस्ता झाला, मग आमची सुधारणा झाली.
प्रभाग 5 बाळे परिसरातील आज आम्ही घरोघरी भेटी घेत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवारसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून बाळे परिसरामध्ये माझ्यासोबत माझे सहकारी गणेश पुजारी, या भागामध्ये राहणाऱ्या आमच्या भगिनी भाग्यश्रीताई काळे आणि अण्णाभाऊ साठेनगर जयमल्हार चौक या भागामध्ये राहणाऱ्या महादेवी उमेश रणदिवे हे चौघजण आम्ही या पॅनलमध्ये आहेत. गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017मध्ये माझ्या नेतृत्वाखाली जे पॅनल होतं त्याच्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला या ठिकाणी पात्र ठरत पक्षाने पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षाने मला उमेदवारी दिली, जेणेकरून बाळे गाव होतं पूर्वी, या गावाला शहर करण्यासाठी मी जो प्रयत्न केलेला आहे, इथल्या मूलभूत गरजा ज्या बाळे भागामध्ये काय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 15पेक्षा जास्त नगरामध्ये प्लास्टिकची लाईन होती, PVC line. पाणी सुटलं का नाही तिथला पाणी पुरवठा विस्कळीत होत होता. पूर्ण सखोल अभ्यास करून त्या बाळे परिसरातल्या सर्व प्लास्टिकच्या लाईन काढून तिथं बिडाच्या लाईन टाकल्या आणि पहिलं कुठलं आम्ही काम केलं असेल तर बाळे शहरामधल्या विविध नगरामध्ये जी अनेक नगरं आहेत त्या परिसरामधली, त्यामध्ये खास करून तोडकर वस्ती असेल, त्यानंतरनं या परिसरातील संतोष नगर असेल, अंबिका नगर असेल, गणेश नगर असेल, अशा विविध नगरामध्ये जिथं जिथं प्लास्टिकच्या लाईन होत्या त्या ठिकाणी पाणी पुरवठा विस्कळीत होता, तिथल्या आम्ही पूर्ण लाईन जवळजवळ 1.5 कोटीपेक्षा जास्तचा निधी या ठिकाणी वापरला आणि त्या माध्यमातून आम्ही कामं केली. या भागातल्या जनतेला पाणी हे सुरळीतपणे देण्याचं काम केलेलं आहे. ड्रेनेजचं काम सध्या शासनाच्या फंडातून या ठिकाणी सुरू आहे आणि विविध भागामध्ये रस्ते म्हणा, बंच केबल असतील किंवा शासनाच्या विविध योजना असतील, या ठिकाणी गणेश पुजारी या भागाचे लोकप्रिय अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी आमच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय या ठिकाणी लोकांच्या दुःखासुखामध्ये घरापर्यंत पोचून प्रत्येक अडचणीला या ठिकाणी आम्ही सत्यात उतरलो. कोरोनासारख्या काळामध्ये सुद्धा या बाळे परिसरातल्या जनतेला जी अनेक सुविधापासून वंचित होता त्याला वंचिताला या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्ही गणेश पुजारींनी मी केलेलं आहे, जेणेकरून बाळे शहराला गावापासून शहर बनवणे, मग तिथं लाईटपासून आम्ही विचार केलेला आहे. पूर्वी पिवळ्या लाईटी होत्या, आता LED light आहेत. घंटागाडी पूर्वी येत नव्हती, आता घंटागाडी येते. महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी फिरकत नव्हते, आता सगळ्या या ठिकाणी तुम्ही प्रत्येक नगरामध्ये गेलं तर तुम्हाला तिथले रोड, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन या ठिकाणी चांगला दिसेल. या भागाचे आमदार देशमुख मालकांनी सुद्धा आम्ही काम करत असताना त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. या भागामध्ये त्यांनी बरेच कामं या ठिकाणी आमदार फंडातून या ठिकाणी केलं. आम्ही नगरसेवक फंडातून कामं या ठिकाणी जवळजवळ 70% आम्ही कामं केलेले आहेत. काही कामं आमदार खासदार फंडातून सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. परंतु ज्या ठिकाणी विकासाचे कामाचा मुद्दा असेल त्या ठिकाणी आम्ही गणेश पुजारींना आम्ही प्रत्येक जणाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. तसंच सहकार्य पुन्हा एकदा बाळ्यातल्या तमाम या ठिकाणी बाळे शहरामधल्या जनतेला मला एवढंच सांगायचं आहे की बाळे एक वेगळ्या पद्धतीचं एक मॉडेल शहर, या जसं पुण्या मुंबईच्या धर्तीवर ज्या पद्धतीने शहरं डेव्हलप व्हायला लागल्यात, अजितदादांनी जी पिंपरी चिंचवड या ठिकाणी डेव्हलप केली, त्या पिंपरी चिंचवडला या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना या भागामध्ये तशा पद्धतीचा विकास करण्याचा आमचा मानस आहे. खंडोबारायाच्या चरणी या ठिकाणी वंदन करत असताना या भागातले त्यांचासुद्धा या ठिकाणी फार मोठा देवस्थान आहे. या देवस्थानला मी परिसरामध्ये जी भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढत चाललेली आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी योजना आणि स्कीम त्या परिसर सुशोभीकरण करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. जी विविध नगर आहेत त्या नगराला एक जोड रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये जी कनेक्टिव्हिटी या ठिकाणी असली पाहिजे. इथला मार्केटचा विषय असेल, म्हणजे रुग्णसेवेचा विषय असेल, अशा अनेक आणि त्यानंतरनं अग्निशामक दलचा विषय असेल, अशा विविध स्कीम आम्ही आमच्या डोक्यात आहेत. आम्ही अजितदादाच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये असलेलं सरकार यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध कामं करण्याचं आम्ही जनतेला सांगितलेलं, तशा पद्धतीची कामं करू. आमच्या चौघांना या ठिकाणी जी पॅनल टू पॅनल घड्याळाचं चिन्ह आहे, प्रत्येक मशीनवर घड्याळ असणार आहे. मी, माझे सहकारी गणेश पुजारी, महादेवी उमेश रणदिवे, त्याचबरोबर भाग्यश्री रवींद्र काळे, रवी काळे यांच्या या चार उमेदवार आहेत आमचे. या चारही उमेदवाराला घड्याळच्या समोरचं बटन दाबून विक्रमी मताने विजय कराल या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. ही निवडणूकच या ठिकाणी जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने हातात घेतलेली निवडणूक म्हणजे विक्रमी मतानं आमचा विजय होणार हे आमचा विश्वास आहे आणि जनता विक्रमी मतानंच निवडून देणार हे ठाम या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.